भुजबळ यांनी सोळा नोव्हेंबरला राजीनामा दिला तर तेव्हाच का सांगितलं नाही हरिभाऊ राठोड यांचं वक्तव्य असं राजीनामा देता येत नाही माझं ऐकलं नाही मला विचारलं गेलं नाही म्हणून मी राजीनामा देतो असं होत नाही सोळा नोव्हेंबरला राजीनामा देता आणि आता सांगता का सोळा नोव्हेंबरला राजीनामा देता आणि आता सांगता का त्याच वेळेस पत्रकार परिषद घेऊन का सांगितलं नाही काल जे जाहीर केलं ते ओबीसींची सानुभूती मिळवण्यासाठी केलं की मी राजीनामा दिला होता तुमची हिंमत नाही तुम्हाला खुर्ची सोडवत नाही हाच मुख्य मुद्दा आहे अत्यंत सिरियस बाब काल परत भाषणामधून आलेली आहे ते म्हणाले की नावी समाजाला आव्हान केला आहे की तुम्ही मराठा समाजा गोडी म्हणजे कटिंग दाढी हजामत करूने, करू नये करू करू नये तुम्ही करू नका त्यांना आपसात त्यांची हजामत करून द्या आणि ते ज्या ॲक्शनमध्ये सांगितल्या ते अपमान एक अपमानकारक एक तर मराठा समाजाचाही अपमान आहे आणि दुसरं असं कुणा सामाजिक बहिष्कार टाकता येत नाही आपल्या देशामध्ये दे मा मोठा गुन्हा असतो गुन्हा आहे आहेच तो गुन्हा तर त्याच्यावर कोणतरी आणखी केसेस वगैरे केले पोलीस केस तर के तो गुन्हा ठरतो अशा पद्धतीने आणि ज्या भाषणं जे होत आहेत तकलादू भाषणं म्हणजे जातीयवादी भाषणं आणि अशा पद्धतीने महाराष्ट्राचं जे वातावरण बिघडवणं चालू आहे हे खरं म्हणजे त्यांना शोभत नाही आहे आणि हे हे त्याच्यावर राजकारण करताय का तुम्ही त्याच्यावर तुमचे राजकीय पोळी भाजून घेताय का हे आहे का तुमचं सिनियरिटी तीस वर्ष तुम्ही त्यात सत्तेत आहे खुर्चीला चिकटून बसला आणि खोटे बोलताय खोटा खोटा राजीनामा देत आहे असा राजीनामा द्यायचा असतो का की राजीनाम्यामध्ये काही लिहिता येत नाही कुठलंही कारण देता येत नाही विदाऊट अनी रिझन फक्त मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे एवढंच द्यावं लागतं माझं ऐकलं नाही माझं ऐकलं गेलं नाही मला विचारलं विचारत नाही मंत्रिमंडळामध्ये म्हणून मी राजीनामा देत आहे असं नसतो आणि तुम्ही कधी सोळा तारीख सोळा नोव्हेंबरला राजीनामा देता आत्ता सांगता काय झालं होतं त्याच वेळेस तुम्ही पत्रकारांना सांगितलं असतं मी, मी राजीनामा फेकलेला आहे मी दिला आहे राजीनामा काय नाही सांगितलं राज्यपालाकडनं जाता मुख्यमंत्र्यांकडं साधा त्यांना संयुक्तिक नाही मुख्यमंत्र्याकडनं जरी तो साधा झाला तरी तो ॲड्रेस टू राज्यपालच असतो ॲट ॲड्रेस टू राज्यपाल तो डायरेक्टली राज्यपालाही देऊ शकता तुम्ही आणि मुख्यमंत्र्यांना असे रिकमेंडेशन केलं असतं ना, के ना। पण तुमची मनशा ती नव्हती तुम्हाला फक्त दाखवायचं होतं तुम्हाला सरकारवर दबाव टाकायचा होता आणि आता काल जे तुम्ही जाहीर केलं ते तुम्हा तुम्हाला ओबीसीची सहानुभूती मिळवायची आहे की मी राजीनामा दिला होता अरे बाबा राजीनामा असं द्यायचा नसतो द्या ना तुम्ही राजीनामा भुजबळ साहेब सहा महिन्यात तुम्ही मुख्यमंत्री राहले महाराष्ट्राचे द्या सगळा सभा तुमच्या पाठीशी उभा राहील पण तुमची ताकद नाही तुमची हिंमत नाही तुम्हाला खुर्ची सोडवत नाही हाच मुख्य मुद्दा आहे